प्रताप पाटील साहेब, काँग्रेसचे खरसडे साहेब, गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस आयचे सर्व नेते मंडळी व व्यासपीठ. 10 वाजेपर्यंतच आपल्याला वेळ आहे. माझ्यानंतर तात्या आणि खासदार साहेब बोलणार आहेत, त्यामुळे थोड्या वेळात मला माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. आज दोंजा गावामध्ये ओमराजे यांची प्रचाराची सभा या ठिकाणी चालू आहे. गेले 2 महिने झालं आम्ही आणि ओमराजे एकत्र फिरत आहोत. तात्या असतील, मी असेल, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, हे एक दिलानं नैसर्गिक युती असल्यासारखं एकत्रितपणे प्रत्येक गावामध्ये काम करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इलेक्शनमध्ये ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्रित येते त्यावेळेस निकाल काय लागतो हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि तशाच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये ह्या तिन्ही पक्षाची खूप मोठी ताकद या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्याचा येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा. परवा पालकमंत्री यांनी आपल्या मीरगावांना सोलापूर बॉर्डरवर आपल्या मतदारसंघातल्या आणि जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांना तिथं बोलवलं, वचनपूर्तीचा कार्यक्रम घेतला असं त्यांनी सांगितलं आणि उजनीचं पाणी आपल्या सीना कोळेगावमध्ये आलंय त्याची वचनपूर्ती करण्याचा कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी घेतला. मी त्या दिवशी सांगितलं होतं की न आलेलं पाणी दाखवण्यासाठी तानाजी सावंत तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जातोय, त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका. तरी लोक गेली तिथं, कारण ह्याच्या अगोदर त्यांनी अशाच पद्धतीनं लोकांना फसवलेलं होतं. हिंगणगावला आज आम्ही तात्या तिथं गेलो होतो. हिंगणगावला म्हणाले आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस की उजनीचं पाणी हिंगणगावला आले. आता इथं सीना कोळेगावचे सगळ्यात मोठे तुमचे शेतकरी, बागायतदार, तिथले सुद्धा लोक हिंगणगावचं पाणी बघायला गेले होते. आमच्या गावाकडचे सुद्धा गेले होते, भूम तालुक्यातले गेलते, वाशी तालुक्यातले गेलते. आणि लोकांना वाटलं खरंच काय उजनीचं पाणी आलंय का. म्हणजे ज्या भागामध्ये इरिगेशन चांगल्या पद्धतीनं आपण निर्माण केलं होतं त्याचा फायदा लोक घेत होती, ती सुद्धा त्या ठिकाणी जाऊन हे पाणी बघत होते. काय परिस्थिती आज त्या गावामध्ये, आम्ही तात्या गेलो, खासदार साहेब गेलो, त्यावेळेस पाणी सोडण्याचं नाटक झालं. मी तिथे एक क्लिप दाखवली तानाजी सावंत यांची. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्र्याकडून मी त्या ठिकाणी परमिशन आलेली आहे, मला परवानगी मिळालेली आहे आणि बार्शी उपसा सिंचनचं पाणी आता हिंगणगावला वाकडीला मिळणार आहे. परंतु काय झालं, ती परवानगी आज सुद्धा पाण्याची शासनाने दिलेली नाही. आमदार होऊन यांना 4 वर्ष झालं, पालकमंत्री होऊन यांना 4 वर्ष झालं, तरी सुद्धा हिंगणगावची परमिशन ते घेऊ शकले नाहीत. आसूला सुद्धा तीच परिस्थिती. आसूला सुद्धा इलेक्शनच्या ऐन निवडणुकीच्या वेळेस 2-4 पोकलेन नेले, पाणी आणण्याचं नाटक केलं. आज तिथं एक थेंब सुद्धा पाणी नाही, त्याची सुद्धा परमिशन मिळालेली नाही. आणि मग लोकांना भूल तापा द्यायच्या. आम्ही तात्यांनी जे काम केलंय सीना कोळेगावमध्ये, तात्याचा हातभार लागलाय, आमचा हातभार लागलेला आहे. तुमच्या भूसंपादनाच्या कामापासून आम्ही ह्या कामाकडे लक्ष दिले. धरणाच्या जिथं जिथं धरणं झाली तिथला पाणी साठा हा शाश्वत आहे. मागच्या 5-10 वर्षापासून तिथं धरणामध्ये पाणी आहे, पुढच्या 50 वर्षामध्ये त्या धरणामध्ये पाणी राहणार आहे, त्याचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. आणि असं शाश्वत काम आम्ही या ठिकाणी करतोय. कुठंतरी जायचं, नदी नाला उकरायचा, पुढच्या वर्षी तिथं गाळ साठलेला असतोय, आम्ही कधी त्याच्यावर टीका केली नाही. शिवजल क्रांतीचे प्रणेते म्हणून त्यांनी स्वतःच पदवी लावून घेतली, तरी सुद्धा आम्ही त्याच्यावर टीका केली नाही. आता नदी नाला खांदल्यानंतर पुढच्या वर्षी तिथं गाळ येतोय सगळ्यांना माहिती आहे, परंतु इलेक्शनच्या वेळेस वातावरण तयार करायचं आणि लोकांना भापवायचं अशी यांची मानसिकता. परंतु आता आपल्या मतदारसंघातली लोक अशा भूलतापाला भुलणार नाहीत. परवाचा किस्सा धरणावर गेल्यावर त्यांनी काय सांगितलं की मी या बोगद्यासाठी 11,500 कोटी रुपये आणलेले आहेत निधी. मी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की हे 100% खोटं आहे.
त्याला फक्त 500 कोटी रुपये ह्या वर्षी मिळाले, ते देखील रेग्युलर प्रोसेस प्रमाणे जो शासन निधी देतो तेवढाच ह्या प्रकल्पाला निधी मिळालेला आहे. आणि तो निधी सुद्धा पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यासाठी आहे. उमरगा असल, तुळजापूर असल, उस्मानाबाद असल, आपला तालुका असल, असा फक्त 500 कोटीचा निधी मिळाला असताना हे पालकमंत्री महाशय आपल्याला 11,500 कोटी रुपये मी मंजूर करून आणले म्हणून सांगितलं. असं खोटं बोलणारा हा पालकमंत्री आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या लोकांना खरी परिस्थिती काय हे माहिती पाहिजे. ह्या प्रकल्पाचीच किंमत सुरुवातीच्या काळामध्ये 2,500 कोटी होती, नंतर 6,000 कोटी झाली. आतापर्यंत प्रकल्पावर 3,000 कोटीच्या वर खर्च झालेला नाही. आणि मग 11,500 कोटी आणले कुठून, हा मला त्यांचा प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये 7 TMC मर्यादित पाणी उचलण्याची परवानगी शासनाने दिलेली आहे, लवादाने दिलेली आहे. राहिलेलं 16-17 TMC पाणी जर आपल्या मतदारसंघामध्ये भविष्यात आणायचं असेल तर त्या प्रकल्पाची किंमत 11,500 कोटी होते. त्या GRचा आकडा त्यांनी वाचला आणि भाषणात सांगायला सुरू केलं. त्यामुळे अशा माणसांपासून आपण सावध राहणं गरजेचं आहे. ज्या माणसाला प्रशासकीय किंमत, प्रकल्पाची किंमत आणि आपण आणलेला निधी ह्यातला फरक कळत नसेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव आपलं नाही. आपण तात्याचे 10 वर्षाचं आमदारकीचं काम बघितलं, आपचं 3 टर्मचं बघितलं, भूमिपुत्र आम्ही दोघंही होतो, परंतु लोकांना वाटलं आता उपऱ्याला चान्स देऊ, एकदा बघू काय होईल, तात्यान भाऊ भैयापेक्षा जास्त काम करते का बघू. आता अनुभव चांगला आला असेल तुम्हाला. ह्या 4.5 वर्षामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये तर आमदार ती आणि आम्हाला विचारतात ह्यांनी 15 वर्षामध्ये काय काम केलं. आम्ही त्यांना सांगितलं, अरे बाबा आम्ही हे धरण आपल्या मतदारसंघामध्ये सीना कोळेगाव केलं नसतं तर तू तुझा कारखाना इथे टाकला असता का? आम्ही केलेल्या विकास कामाची पावती आहे ती. आम्ही जर पाणी आपल्या मतदारसंघामध्ये उपलब्ध केलं नसतं तर हा कारखाना त्यांनी इथं टाकला नसता. आणि आमदार झाल्यावर त्यांनी काय काम केलं हे लोकांना सांगायच्या ऐवजी आम्ही 15 वर्षामध्ये काय केलं हे सांगायला प्रत्येक भाषणामध्ये ती विचारतायत. ती सुद्धा आम्ही सांगितलं. याच्यामध्ये पांढरेवाडीचा तलाव असेल, सोनगिरीचा असेल, वाशी तालुक्यातले तलाव असतील, ती नावं मी इथं घेत नाही. परंतु ह्या 4.5 वर्षामध्ये तानाजी सावंत यांनी एक छोटं धरण पाझर तलाव केलेलं नाव त्यांनी तुम्हाला सांगावं. एकही तलाव त्यांच्या काळामध्ये झालेला नाही.
MECBच्या बद्दल जी मागच्या काळामध्ये आपल्या MECBची कामं झाली होती, त्यावेळेस प्रत्येक 6 महिन्याला आपण 33 केव्ही करत होतो. ह्या 4.5 वर्षामध्ये एकही 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालं नाही, हे जबाबदारीने मी सांगतोय. एकाही 33 केव्हीवर 5चा ट्रान्सफॉर्मर बसला नाही, फक्त डोंजाचा बसलाय अख्ख्या जिल्ह्यात बरं का, वाढीवचा. ती बी डोंजाच्या शेतकऱ्यांनी पाठपुरावा केलाय म्हणून तो ट्रान्सफॉर्मर बसलाय. आणि MECBची ही अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आता 4.5 वर्षामध्ये त्यांचं कामकाज तुम्ही बघितलेलं आहे. बोलण्यासारखं या ठिकाणी बरंच आहे, परंतु आता तात्याला या ठिकाणी बोलायचं, त्यानंतर खासदार साहेबांना बोलायचं, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची एक चांगली युती आपल्या इथं निर्माण झालेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये नैसर्गिक युती निर्माण झालेली आहे. आणि येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर आपण ओमदादांना जास्तीत जास्त